मीराबाई कशाला, कौशल्या कशाला? सज्जनानो, ह्या सगळ्या माता जर या देशामध्ये झाल्या असतील तर या देशाला मंथरेची सल्ला घेण्याची काय गरज आहे? काय गरज? असं काय बिघडलं होतं महाराज मा की तुला मंथरेची सल्ला घ्यावी लागली? सांग, माझे बाबा कुठे आहेत? तुझे बाबा गेलेत. शरम नाही वाटत तुला? माझे बाबा गेल्यानंतर तू माझा तिलक करण्यासाठी येते? सांग, माझे बाबा जाण्याचं कारण काय? तुझे बाबा जाण्याचं कारण तुझ्या दादाचा वनवास. कोणी केलं हे सगळं? तुझ्यासाठी केलंय, तुझ्यासाठी केलंय. सांग मा, तू पहिल्या जन्मातली कोण आहेस? कोण आहेस? चांडाळणी, माझ्या दादाला वनवास मागत असताना तुझी जीभ का गळून पडली नाही? तुझ्या अंतकरणाचे तुकडे का झाले नाहीत? तुझ्या तोंडामध्ये किडे का पडले नाहीत? अशीच तुझी अशुभ रुची होती, तुम्हाला लहानपणीच का मारून टाकलं नाही मा? मा, तू जर माझ्या भावाला वनवास दिला असेल तर मी तुला शाप दिल्याशिवाय राहणार नाही. आजपासून तर मी तुला कधी आई म्हणणार नाही, पण जा, आजपासून तुझं नाव सुद्धा कोणी ठेवणार नाही.
जब ते
कुमती कुमतई अठयहू,
खंड खंड होई हृदय न गयो, बर मागत मन भई नहीं पीरा, गरी न जिह मुह परे न पीरा.
जब ते कुमती कुमतई अठयहू,
खंड खंड होई हृदय न गयो.
देवाच्या विरोधात गेलेली आई असली तरी ती शापित आहे. प्रल्हादे जनक बिभीषणे बंधू, राज्यमाता निंदू भरते केली. जा मा, आजपासून तुझं नावसुद्धा कुणी ठेवणार नाही मा. मला वाटते तुमच्यामध्ये कौशल्य आहे, तुमच्यामध्ये उर्मिला आहे, तुमच्यामध्ये सीता नाव आहे, पण कोणाचं नाव कैकेयी आहे का तुमच्यामध्ये? आहे का कैकेयी नाव आहे? हो, विचार असतील. जब ते कुमती कुमतई अठयहू, खंड खंड भई हृदय न गयहू, बर मागत मन भई नाही पीरा, गरेहू जीभन परेहू न कीरा. जब ते कुमती कुमतई अठयहू.
मंथरा येते, शत्रुघ्न मंथरेच्या कंबरड्यात लात मारतात, तू केलं हे सगळं. कौशल्याच्या भेटीसाठी भरतजी निघतात. कौशल्या विचार करते, राघव शहाणा आहे, माझा भरत पागल आहे, त्याला कसं समजावून सांगू मी आता. त्याने जर विचारलं दादा कुठे आहे, मी काय त्याला सांगू की तुझा दादा वनवासात गेलाय म्हणून. त्या ठिकाणी भरतजी जात आहेत. भरतजी रडतात आणि काय म्हणतायत महाराज भरतजी कौशल्या मातेला, मा कैकेयी जर वांज राहिली असती तर आज माझ्या दादाला वनवासात जाण्याची पाळी आली नसते. कैकेयी कत जनन मी जग माझा. अर्थात कैकेयी जर खऱ्या अर्थाने वांज राहिली असती तर आज माझ्या दादाला वनवासात जाण्याची पाळी आली नसती. मा, मा मी पापी आहे ना मा, मा तुला असं नाही वाटत ना मा की मी याला कारण असेल म्हणून? भरतजी म्हणतात, मा मी याला कारण असेल असं जर तुला वाटत असेल ना, मला गोहत्येचं पाप लागेल. मी जर याला कारण असेल ना, मला भ्रूण हत्येचं पाप लागेल मा. मी जर याला कारण असेल ना, मला ब्रह्महत्येचं पाप लागेल मा. भरतजी रडतायत. कौशल्या माता म्हणते, नाही भरता, त्याचा त्याचं प्रारब्ध कारण आहे. एक लक्षात ठेव, तुझ्या वडिलाने त्याला वनवासाचं राज्य दिलं, तसं तुला अयोध्येचं राज्य दिलं. त्याने जसा वडिलाच्या वचनाचा स्वीकार केला आहे तसा तू सुद्धा तुझ्या वडिलाच्या वचनाचा स्वीकार केला पाहिजे. त्यावेळेला भरतजी म्हणतात, मा रोग्याच्या जीवनामध्ये भोग व्यर्थ असतात मा, प्राणाशिवाय सुंदरता व्यर्थ असते मा, तशी रामाशिवाय आम्हाला ही अयोध्यासुद्धा व्यर्थ आहे मा. काय करायची आहे अयोध्या? अगोदर सत्याचा साक्षात्कार, मग सत्तेचा विचार. सत्याचा साक्षात्कार करून घेण्यासाठी आता 8 प्रधान व्यक्तीवर अयोध्येचा राज्यकारभार सोपवला जातो. भरतजी राज्याभिषेकाची सामुग्री सोबत घेतात आणि सगळे आता रामप्रभूच्या भेटीसाठी निघतात.
भरत चला रे अपने राजा को मनाने, भरत चला रे अपने राजा को मनाने,
राजा को मनाने भैया को मनाने, राजा को मनाने
भैया को मनाने,
भरत चला रे सावकाश सावकाश सावकाश, भरत चला रे अपने राजा को मना.
अपने
सावकाश या सावकाश या, असं एकदम
अवध राम को अर्पण करने, प्रभुता प्रभु चरणों में धरने, राज तिलक के साज सजा के, माताएं चली संग प्रजा के, अधिकार अपने राजा को लौटाने,
वा, राजा का अधिकार भरत चला रे,
अपने राजा को मनाने,
राजा को मनाने भैया को मनाने, राजा को मनाने भैया को मनाने, भरत चला रे दर्शन पाने, भरत चला रे राजा को मना.
भैया राजा भरत चला प्रभु दर्शन भरत चला अपने को मनाने।
राम लक्ष्मण आहेत, भरतजी रामप्रभूच्या भेटीसाठी निघालेला आहे. सगळे लोक त्याच्या सोबत आहेत. काही घोड्यावर आहेत, काही रथात आहेत, काही डोलीत आहेत, काही पायी चालतायत. घोड्यावर आहेत ते ज्ञानमार्गी आहेत, रथामध्ये आहेत ते कर्ममार्गी आहेत, डोलीमध्ये आहेत ते भक्तिमार्गी आहेत, पायी चालतायत ते शरणागती मार्गी आहे. खऱ्या अर्थाने सगळ्यात प्रभूच्या अत्यंत जवळचा मार्ग जर कोणचा असेल तर तो शरणागती मार्ग आहे. आजही पंढरपूरला वाहनामध्ये जाण्याची पद्धत नाही. मधात एखाद्या वेळेला तुम्ही वाहनामध्ये गेला तरी चालेल, पण आषाढीची वारी असली ना तर आजही वारकरी वाहनामध्ये जात नाहीत, पायी जात आहेत. शरणागती मार्ग आहे. गात जागा गात जागा प्रेम मागा विठ्ठला, त्या ठिकाणी शरणागती मार्गाने काही चालतायत. एक लक्षात ठेवा, चांगल्या मार्गाने चालत असाल तर त्यामध्ये संकट येण्याची शक्यता असते आणि संकट येत असतात. चित्र लक्षात घ्या. आता हे बघा, हे रामप्रभू आणि लखनजी आहेत, भरतजी समोर हात जोडून उभे आहेत. हे चित्र लक्षात घ्या. त्यावेळेला आपण नव्हतो, पण हे आता आता थोडं पाहायला आणि खऱ्या अर्थाने त्या युगामध्ये जायला काही आपल्याला हरकत नाही. आणि म्हणून त्या ठिकाणी आता संकट येत आहेत मार्गामध्ये. पहिलं संकट येते, निषादराज गैरसमज करतो. बघा, चांगल्या मार्गाने जर चालत असाल तर लोक गैरसमज करत असतात, पण चांगल्या मार्गाने चालणाऱ्या माणसाने लोक गैरसमज करतायत म्हणून मार्ग सोडून द्यायचा नसतो. माझ्या दादांनो, चालायचं असते, चालायचं असते. लोक गैरसमज करतायत म्हणून जर जगद्गुरू तुकोबाराय थांबले असते, लोक गैरसमज करतायत म्हणून छत्रपती शिवाजी.